आई मेटकर्णी देवीचं हे मंदिर, आई मेटकर्णी देवीचं सुंदर असं दर्शन आपल्याला होतंय. श्रीवर्धनच्या मध्यवर्ती ठिकाणी असलेलं आपलं gramdevta आई सोमजाई देवीचं हे फार prachin mandir. अश्विन शुद्ध शुक्ल पक्ष आणि सर्वत्र navratrostav साजरा होत आहे. आपल्या आईचं छान असं दर्शन आपल्याला या ठिकाणी होतंय बघा. श्री काल bhairavnath मंदिर, फार प्राचीन इतिहास असलेलं हे मंदिर. शारदोत्सव, navratrostav, घटस्थापना झालेली आहे आणि या ठिकाणी सुद्धा श्री काल भैरवनाथाचं आणि आई जोगेश्वरी मातेचं छान असं दर्शन होतंय बघा. अश्विन शुद्ध पक्षी अंबा बैसली सिंहासनी हो, प्रतिपदे पासून घटस्थापनाती करुणी हो, उदो बोला उदो अंबा बाई माऊलीचा हो, उदो कारे गर्जती काय महिमा वर्णो तिचा हो, उदो बोला उदो. नमस्कार मंडळी, कशात सर्वजण? मी जीवन, Aapla Jivan Vlogs तर्फे तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. नवरात्र उत्सवाला सुरुवात झालेली आहे, अश्विन शुद्ध शुक्ल पक्ष आणि आजपासून शारदोत्सव आपल्या श्रीवर्धनमध्येच नव्हे तर संपूर्ण देशामध्ये, जगामध्ये घटस्थापना आज होते आणि घटस्थापनेचे व्हिडिओ आजपासून तुम्हाला आपल्या या व्हिडिओ मार्फत पाहायला मिळणार आहे. आपण आत्ता आलेलो आहोत श्रीवर्धनचं सीमावर्ती भाग, म्हणजे श्रीवर्धन पासून तुम्ही बाहेर पडलात तर सीमेलाच आई मेटकर्णी देवीचं मंदिर आहे आणि छान असं हे जागृत मंदिर आहे. पूर्वी जुनं मंदिर होतं, त्याचा फोटो सुद्धा आपल्याला व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे, पण आता जीर्णोद्धार झालेला आहे आणि आई मेटकर्णी देवीच्या या भेटीला लाखो भक्तगण हे वेगवेगळ्या ठिकाणातून, महाराष्ट्रातूनच नव्हे तर देश विदेशातून आई मेटकर्णी देवीच्या मंदिराला भेट देत असतात. कारण देवीचं हे जागृतपणा, सीमावर्ती भागाला असलेलं हे मंदिर, या ठिकाणी दसरोत्सव म्हणजे दसऱ्याचा हा उत्सव सुद्धा मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. आईच्या या प्रांगणात सोना लुटण्याचा सुद्धा, म्हणजे दसऱ्याच्या दिवशी सोना लुटण्याचा सुद्धा एक कार्यक्रम असतो, तो छान बघण्यासारखा असतो. दसऱ्याला जरूर या. आणि बाजूलाच असलेलं हे सभामंडप, इथे सभामंडपामध्ये दुर्गा मातेला दरवर्षी आणलं जातं आणि या ठिकाणी सुद्धा देवीचं आपण दर्शन करणार आहोत. पण प्रथम पण आईचं दर्शन करूया. या ठिकाणी नऊ दिवस आईला सजवलं जातं आणि नऊ रात्रीचे हे सगळे व्हिडिओज तुम्हाला आपल्या व्हिडिओ मार्फत पाहायला मिळणार आहे आणि श्रीवर्धनचे पारंपरिक सण सुद्धा. अजून सुद्धा आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसाल तर प्रथम सबस्क्राईब करा. चला तर नऊ दिवस आईला वेगवेगळ्या रूपांमध्ये सजवलं जातं, ते सुद्धा आपण पाहणार आहोत. तुम्ही जरूर आपल्या आईच्या या भेटीला, मेटकर्णी देवीच्या मंदिराला भेट द्या. तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळेल की आईचं हे मंदिर बघा, आईचं मंदिर तुम्हाला पाहायला, आईचा जो गाभारा आहे तो रस्त्याच्या जवळजवळ बारा ते तेरा फूट खोल आहे, म्हणजे रस्त्यापासून ही रस्त्याची तुम्हाला उंची दिसते, पण आईचं हे गाभारा जो आहे, मंदिर जो आहे तो खाली आहे, ते पाहायला मिळणार आहे. आणि छान आईचं आज दर्शन करणार आहे. बोला अंबाबाईचा उदो उदो. देवभूमी श्रीवर्धनचं सीमावर्ती भाग आणि सीमेलगत असलेलं आई मेटकर्णी देवीचं हे मंदिर, पूर्वी जुनं मंदिर होतं, आता या ठिकाणी जीर्णोद्धार झालेला आहे आणि छान असं घुमटाचं सुद्धा दर्शन झालेलं आहे. आणि बाजूलाच सभामंडपामध्ये देवी सुद्धा दरवर्षाप्रमाणे याही वर्षी बसवली गेली आहे, तिचंही दर्शन करणार आहोत. पण मी आपल्याला सांगतो की आईचा जो गाभारा आहे तो रस्त्यापासून जवळजवळ बारा ते तेरा फूट खाली आहे. चला तर आपण प्रथम तुळशीचं दर्शन करूया. छान असं हे तुळशी वृंदावन सुद्धा आईच्या मंदिराच्या शेजारी आपल्याला पाहायला मिळतंय. तुळशी मातेचं सुद्धा आपण दर्शन केलेलं आहे. आईचे भक्त या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहेत. दत्ताजी आहेत, दत्ताजी चव्हाण जे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. आईचं हे मंदिर फार प्राचीन असं हे मंदिर, या ठिकाणी सुद्धा लाखो भक्तगण आईच्या दर्शनासाठी येत असतात. इथे आपल्याला पाहायला मिळतंय बघा आतमध्ये शिरल्यानंतर की आईचा हा जो गाभारा आहे तो खाली आहे. आईचं मंदिर बघा, आई खाली बसलेली आहे. रस्त्याची उंची तुम्हाला मी दाखवतो. इथे आपल्याला आईचं जे मंदिर होतं, जुनं मंदिर, त्याचा हा फोटो पाहायला मिळतोय बघा. हे जुनं मंदिर असं होतं, कौलारू मंदिर होतं. हल्लीच मंदिराचं हे जीर्णोद्धार झालेलं आहे. या ठिकाणी छोटे भक्तगण पण आपल्याला पाहायला मिळत आहेत बघा, लहान मुलं आहेत. इथे आपण खाली जातोय या पायऱ्या, छान असं हे मंदिर या ठिकाणच्या सदस्यांनी बनवलेलं आपल्याला पाहायला मिळतंय. फार प्राचीन असं हे आई मेटकर्णी देवीचं मंदिर. कधी आला नसाल तर जरूर या आणि आईचं दर्शन जरूर घ्या. नऊ दिवस आईला वेगवेगळ्या रूपांमध्ये सजवलं जातं. आज घटस्थापना आणि घटस्थापनेच्या दिवशी सर्वत्र शारदोत्सव साजरा केला जातो. आपल्या भारतामध्ये तर मोठ्या उत्साहात हा शारदोत्सव, navratri उत्सव साजरा होत असतो. तसंच आपल्या श्रीवर्धनमध्ये सुद्धा navratrostav मोठ्या उत्साहात साजरा होत असतो. छान असं आईला सजवलेलं आपल्याला पाहायला मिळतंय बघा. आई मेटकर्णी देवीचं सुंदर असं दर्शन आपल्याला होतंय.
बोला आई माऊलीचा उदो उदो, आई मेटकर्णी देवीचा उदो उदो. आईला नऊ दिवस छान असं या ठिकाणी सजवतात. नऊ रूपामध्ये बघा, दत्तानी सांगितलं आपल्याला नऊ रूपामध्ये आई आपल्याला नऊ दिवस दिसणार आहे. श्रीवर्धन मेटकर्णी येथील अतिश अनंत मोरे हे आईला दर दिवशी सजवत असतात. ते गुजरात येथे कामाला असतात, पण नवरात्रात आवर्जून आईच्या या दर्शनासाठी आणि आईच्या भेटीला हे येत असतात आणि नऊ दिवस आईला वेगवेगळ्या रूपांमध्ये आपल्याला हे दाखवत असतात. हे आईचं मंदिर आपल्याला पाहायला मिळतंय बघा. रस्त्याची उंची मी पुन्हा एकदा दाखवतोय. जुन्या मंदिराचा हा फोटो आपल्याला पाहायला मिळतोय. एवढ्या उंच आणि फार पूर्वीपासून श्रीवर्धन मधून कोणी कामानिमित्त बाहेर जात असेल किंवा बाहेरगावी कामासाठी जात असेल किंवा कुणाचं लग्न होत असेल तर पहिला नारळ आपल्या आई मेटकर्णीच्या या चरणाजवळ फुटत असतो. प्रत्येक जण आईचं दर्शन करण्यासाठी येत असतात. नवीन जोडपं सुद्धा आईच्या या दर्शनासाठी येत असतात. लग्नाचा पहिला नारळ आईच्या चरणी हा अर्पण केला जातो. भरपूर भाविक आपल्या मेटकर्णी आईच्या दर्शनासाठी येत असतात. आता आपण आपली gramdevta आई सोमजाई देवीच्या मंदिरामध्ये जाणार आहोत आणि आईला सुद्धा आज छान असं सजवलं असेल ते सुद्धा आपल्याला पाहायला मिळणार आहे. चला तर आपण आपली gramdevta आई सोमजा देवीच्या दर्शनाला जाऊया. छान असं दर्शन आई मेटकर्णी देवीचं झालंय आणि शेजारीच असलेलं आईचं हे सभागृह आणि त्या ठिकाणी दरवर्षी शारदोत्सव साजरा होतो, navratrostav साजरा होतो. इथे देवी बसवली जाते. प्रथम आपण आईच्या चरणाजवळ नतमस्तक होतोय. छान असं आईचं आपल्याला दर्शन होतंय बघा. श्रीवर्धनचं मेटकर्णी एरिया, आपल्या श्रीवर्धनचं सीमावर्ती भाग आणि आई मेटकर्णीचं वरदान आपल्या सर्वांवर, श्रीवर्धनकरांवर आहेच. आणि या ठिकाणचे सगळे सदस्य आपल्याला पाहायला मिळतात बघा. आपले हे सगळे मित्रबंधू आहेत जे आई मेटकर्णी देवीचे सगळे सदस्य आपल्याला पाहायला मिळतात. या ठिकाणी दर दिवशी पूजापाठ हे सर्वजण करत असतात. नवरात्र उत्सवात सुद्धा या ठिकाणी मोठा उत्सव साजरा केला जातो, जो आपल्याला आज पाहायला मिळतोय बघा. आणि नऊ दिवस आईला वेगवेगळ्या रूपांमध्ये सजवलं जातं. मगाशी सांगितल्याप्रमाणे गुजरात येथे कामानिमित्त असलेले आतिश मोरे हे आवर्जून बघा आवर्जून येतात आपल्या या आईच्या दर्शनासाठी आणि आईच्या भेटीला. आणि नऊ दिवस त्याला सजावट केली जाते ना. अशोक दादा सुद्धा आहेत या ठिकाणी. नऊ दिवस सजावट असते ना, अशोक दादा सुद्धा सांगतायत आणि सुट्टी घेऊन येतात.
एक महिना सुट्टी काढतात आईच्या या बघा आशीर्वाद तर सगळ्यांना आहे आणि छान एक महिना सुट्टी घेऊन अतिशय आवर्जून येतात. चला तर आपण आज आपल्या श्रीवर्धनची gramdevta आई सोमजादेवीचं सुद्धा दर्शन करणार आहोत. तुम्ही सुद्धा आवर्जून आई मेटकर्णी देवीचं दर्शन घ्यायला या, कारण आई बघा भक्तांचं रक्षण करणारी जगत जायनी आई मेटकर्णी माता आणि हिचं सुंदर असं हे मंदिर आपल्याला पाहायला मिळालेलं आहे.
आई सोमजाईचा उदो उदो.
उदो उदो आई सोमजा देवीचा उदो उदो. आपण आता मेटकर्णी देवीचं छान असं दर्शन केलं आणि आपली gramdevta आई सोमजादेवीच्या मंदिराजवळ आलेलो आहोत. चला तर तुम्ही सुद्धा आपल्या ग्रामदेवतेचं दर्शन करूया. श्रीवर्धनच्या मध्यवर्ती ठिकाणी असलेलं आपलं gramdevta आई सोमजाई देवीचं हे फार prachin mandir, महामुनी अगस्तींनी स्थापन केलेलं आई सोमजादेवीचं मंदिर आपल्याला वेगवेगळ्या व्हिडिओमध्ये आणि आईचं दर्शन होत असतं. आजपासून navratrostav उत्सवाला सुरुवात झालेली आहे, घटस्थापना झालेली आहे आणि सर्वत्र navratrostav साजरा होतोय. छान असं मेटकर्णी देवीचं फार प्राचीन असं हे मेटकर्णी देवीचं मंदिर आपण पाहिलं आणि आपली gramdevta आई सोमजादेवीचं सुद्धा छान असं दर्शन आपल्याला घडणार आहे आणि आईला छान असं सजवलं सुद्धा असेल. आईचं हे सभामंडप आणि प्रांगण आपल्याला पाहायला मिळतंयच. चला आईचं दर्शन करूया. सुंदर असं दर्शन आपल्याला आपली gramdevta आई सोमजादेवीचं होणार आहे. या ठिकाणी आपले मित्र सुयोगजी आगरकर सुद्धा आहेत, आईच्या दर्शनासाठी आलेले आहेत. शिव, भवानी, नंदी, वासुकी या चार सूत्रांनी आपली gramdevta आई सोमजादेवी या ठिकाणी वसलेली आहे आणि वेगवेगळ्या व्हिडिओमध्ये आईचं छान असं दर्शन आपल्याला घडलेलं आहे. लाखो भाविक आपल्या आईच्या या दर्शनासाठी येत असतात. आज शारदोत्सव, घटस्थापना, अश्विन शुद्ध शुक्ल पक्ष आणि सर्वत्र navratrostav साजरा होत आहे. आपल्या आईचं छान असं दर्शन आपल्याला या ठिकाणी होतंय बघा.
आईचा महिमा सुद्धा हा साता समुद्रापलीकडे आहे. मार्गशीर्ष महिन्यात आईचा मोठा रथोत्सव असतो. या ठिकाणी महाराष्ट्रातूनच नव्हे तर देश विदेशातून हे लाखो भक्तगण आईच्या या दर्शनासाठी येत असतात. आई सोमजाई, शिव, भवानी, नंदी, वासुकी या चार सूत्रांनी आई आपल्या या श्रीवर्धन गावी मध्यवर्ती ठिकाणी वसलेली महामुनी अगस्तीनी स्थापन केलेलं आपलं हे मंदिर आणि वेगवेगळे उत्सव आईच्या या मंदिरामध्ये साजरे होत असतात. फार प्राचीन आणि पुरातन मंदिर आणि या मंदिराला भेट देण्यासाठी विविध ठिकाणाहून भाविकजण हे दर दिवशी येत असतात. छान असं दर्शन आपल्याला आपली माऊली gramdevta आई सोमजादेवीचं झालेलं आहे. आणि आत्ता आपण आलेलो आहोत श्री कालभैरवनाथ मंदिर श्रीवर्धन येथे आलेलो आहोत. वेगवेगळ्या व्हिडिओमध्ये आपण श्री कालभैरवनाथाचं मंदिर पाहिलं होतं. फार प्राचीन इतिहास या मंदिराला आहे. कौलारू हे मंदिर, फार प्राचीन इतिहास असलेलं हे मंदिर आपल्याला वेगवेगळ्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळालेलंच आहे. श्री कालभैरवनाथ आणि आई जोगेश्वरी मातेचं आता आपल्याला थोड्या वेळात दर्शन होणार आहे. या ठिकाणी हे मंडप केलेलं आहे बघा, लाइटिंग सुद्धा या ठिकाणी केलेली दिसते. navratrostav या ठिकाणी छान मोठ्या उत्साहात साजरा होत असतो. या ठिकाणची धुळवड सुद्धा आणि वेगवेगळे सण आपल्याला श्री कालभैरवनाथ यात्रेमध्ये सुद्धा पाहायला मिळालेले आहेत. चला तर तुम्ही सुद्धा माझ्यासोबत श्री कालभैरवनाथ आणि आई जोगेश्वरी मातेचं दर्शन करायला या. श्रीवर्धनचं श्री कालभैरवनाथ मंदिर, फार प्राचीन इतिहास असलेलं हे मंदिर. या ठिकाणी navratrostav सुद्धा फार मोठ्या उत्साहात साजरा होत असतो. कौलारू हे फार जुनं मंदिर जे आपण पाहतोय, या ठिकाणचा यात्रोत्सव धुळवड सुद्धा या ठिकाणी मोठ्या उत्साहात साजरी होत असते. वेगवेगळे पारंपरिक सण आपण श्री कालभैरवनाथाचे पाहतच असतो, पण नवरात्र उत्सवात छान असं श्री कालभैरवनाथाला आणि आई जोगेश्वरी मातेला सुद्धा या ठिकाणी सजवलं असेल, ते सुद्धा आपल्याला पाहायला मिळणार आहे. फार प्राचीन इतिहास आपल्या या मंदिराला आहे बघा. हे दीपस्तंभ आपल्याला पाहायला मिळतंय. असं म्हटलं जातं की श्री काशीच्या दर्शनाला तुम्ही गेला नाहीत तरी चालेल, पण या ठिकाणी येऊन तुम्ही श्री कालभैरवनाथाचं दर्शन केलं तर तुम्हाला श्री काशीच्या कालभैरवनाथाचं दर्शन होतं. प्रथम आपण तुळशी वृंदावनाचं दर्शन करतोय.
असं म्हटलं जातं की काशीच्या कोतवालांनी हरिहरेश्वरांचे जे bhairavnath आहेत, जे हरिहरेश्वराचे कोतवाल bhairavnath आहेत, त्यांचा महिमा ऐकला होता आणि त्यांच्या भेटीसाठी ते या ठिकाणी येत होते हरिहरेश्वराच्या ठिकाणी. पण सकाळी पहाटे कोंबडा हरवला आणि ते या ठिकाणी बघा, या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतील. आता आईचं सुद्धा छान असं दर्शन होणार आहे, भैरवनाथाचं दर्शन होणार आहे. या ठिकाणी दक्षिणमुखी आहेत ते आणि हरिहरेश्वराचे जे bhairavnath आहेत ते स्वागतासाठी उभे होते, ते उत्तरमुखी आहेत. आपण श्री तीर्थक्षेत्र दक्षिण काशी हरिहरेश्वरला कधी गेलात तर आपल्याला पाहायला मिळतील त्या ठिकाणी bhairavnath ते उत्तरमुखी आहेत आणि पहाटे कोंबडा हरवला आणि आपले श्री काशीचे जे bhairavnath आहेत ते या ठिकाणी विराजमान झाले. बघा, या ठिकाणीच थांबले आणि श्रीवर्धन हे श्री काल bhairavnath या नावाने प्रसिद्ध आहे. तुम्ही केव्हाही काशीला नाही गेलात तर काशीचं दर्शन करण्यासाठी भरपूर भाविक या ठिकाणी श्री काल भैरवनाथाच्या दर्शनासाठी येत असतात. आज शारदोत्सव, navratrostav, घटस्थापना झालेली आहे आणि या ठिकाणी सुद्धा श्री काल भैरवनाथाचं आणि आई जोगेश्वरी मातेचं छान असं दर्शन होतंय बघा. पण शेजारीच आपल्याला या ठिकाणी वीर दिसतात बघा, देवाचे जे रक्षक आहेत वीर आहेत आणि या साईडला क्षेत्रपाळ आहेत. वीर क्षेत्रपाळ यांना म्हटलं जातं. हे देवाचे रक्षक आहेत आणि अंश रूपामध्ये या ठिकाणी देवीचं वास्तव्य सुद्धा आहे बघा. देवीचं सुद्धा या ठिकाणी आपल्याला दर्शन होत आहे. अंश रूपामध्ये असलेल्या देवीचं सुद्धा छान असं आपल्याला दर्शन या ठिकाणी झालेलं आहे. अगदी प्राचीन हे मंदिर, लाकडी बांधकामात असलेलं हे मंदिर. आणि हरिहरेश्वरला कधी गेलात तर तुम्हाला त्या ठिकाणी उत्तरमुखी श्री कालभैरवनाथाचं दर्शन होईल. मंदिराचं हे सभागृह आपल्याला पाहायला मिळतंय. श्री कालभैरवनाथाय नमो नमः. बघा, आपण छान असं दर्शन श्री कालभैरवनाथाचं घेतलेलं आहे. तुम्ही काशीला केव्हा गेला नसाल किंवा दर्शनाला जाता येत नसेल तर आपण श्रीवर्धनला या, श्री कालभैरवनाथाचं दर्शन करा, आई जोगेश्वरी मातेचं दर्शन करा, आपल्याला काशीचं दर्शन या ठिकाणी घडेल. फार प्राचीन इतिहास असलेले हे मंदिर पाहण्यासाठी भरपूर लाखो भक्तगण येतच असतात. आपण सुद्धा जरूर आवर्जून आपल्या या श्री कालभैरवनाथाच्या दर्शनाला या. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. बघा, आज navratrostav, सर्वत्र navratrostav साजरा होतोय. आपण पाहिलं ते म्हणजे सीमावर्ती भागात असलेलं आपलं आई मेटकर्णी देवीचं मंदिर. त्या मंदिराला सुद्धा फार प्राचीन इतिहास आहे. बघा, रस्त्यापासून अगदी बारा तेरा फुटावर ते मंदिराचं गाभारा आपल्याला पाहायला मिळालं. आणि नवरात्र उत्सवात नऊ दिवस वेगवेगळ्या रूपामध्ये आई मेटकर्णीचं दर्शन होतं. त्यानंतर आपण पाहिलं ते म्हणजे आपली gramdevta आई सोमजा देवीचं दर्शन. शिव भवानी नंदी वासुकी या चार सूत्रांनी महामुनी अगस्तीने स्थापन केलेलं आपली gramdevta वरदायिनी माता आपली सोमजाई देवी. नंतर आईचा भाऊ श्री काल bhairavnath याचं सुद्धा छान असं आपल्याला दर्शन झालेलं आहे. आई जोगेश्वरी मातेचं छान असं दर्शन झालेलं आहे. आणि तुम्ही सुद्धा आवर्जून देवभूमी असलेलं आमचं हे श्रीवर्धन गाव, आपल्याला अजून सुद्धा पारंपरिक सण आमच्या श्रीवर्धन गावातले पाहायचे असतील तर अजून सुद्धा आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसाल तर प्रथम सबस्क्राईब करा, लाईक करा आणि सगळ्यांना शेअर करत राहा. बोला आई माऊलीचा उदो उदो, अंबाबाईचा उदो उदो, श्री काल bhairavnath महाराज की जय.